तर या कापरेवाडी गावामधला राम शिंदे साहेबांचा कार्यकर्ता स्वतः म्हणून घेणारा तो कार्यकर्ता कोणाचाच नाही, पण तो ते माणूस, मी का नाव घेणार नाही कोणाचं, ज्या वेळेस नाव घ्यायची पाळी त्यावेळेस सर्व पुरावे सहित देतो. तर तो माणूस रोहित पवारांच्या पीएबरोबर बसतो, खंडणीसाठी आडे अधिकाऱ्यांना त्रास त्रास देतो. त्याच्यामुळे मी सर्व अधिकाऱ्यांना सांगतो, राम शिंदे साहेबांच्या नावाखाली अजिबात कोणाला खंडणी देऊ नका अशी मी अधिकाऱ्यांना विनंती करतो. कुणी काम घेऊन आलं तुम्ही कामं सगळ्यांचे करा, कामाला विरोध नाही. सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांची, गोरगरिबांची, सगळ्यांची कामं करा. कुणी काम घेऊन आलं कामं करा, पण पैसे द्यायच्या अजिबात नादी लागू नका. राम शिंदे साहेबांबरोबर राहून राम शिंदे साहेबांवरच वर टंगडी काढणारे कर्जतमध्ये आहेत. आणि कोण कोणाची गाडी चालवते, काय करते, हे काय मला तर काय मेळ लागणार बाबा. काय कोण कोणावर टंगडी करते, कोण कोणावर जाते, कोण काय करते, मला काय करत मेळ लागाना. हे आता 4-5 दिवस झालं बरंच आता बाहेर येऊ लागलं आहे. त्याच्यामुळे मी सांगतो, अधिकाऱ्यांना सांगतो, अजिबात ह्या कुणी आलं खंडणी मागायला, आता काही लोकांनी तर खंडणीच मागायचं. मी रामचंद्र साहेबाचा कार्यकर्ता आहे आणि त्या खंडणी, त्याच्यामुळे साहेबांना परत विनंती करतो, अजिबात कोणाला खंडणी द्यायचं कामं नाही. शिंदे साहेबांबरोबर असतो, असं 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 रिरून बसतो, कडे कपडे घालतो, कुठे बी कुठे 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 बी लांब लांब राम म्हणून साहेबाबरोबर जातो बसतो आणि साहेबाबरोबर आला की लगेच लगेच राष्ट्रवादीच्या गाडीत बसतो. ते सुद्धा आपल्याकडे पुरावा आहेत. अरे काय चाललंय, साहेबाला अजून किती दिवस फसवायचे? आणि साहेबाचा जेव्हा तुम्ही माझ्या हाणायची आणि साहेबालाच फसवायचं असं कुठं चालतंय का? रोहित पवारांच्या पे बरं बसलेला आता काल काल परवा व्हिडिओ आहे. असं करू नका ना. आम्ही गेलो कुठं? आम्ही कुठंच गेलो नाहीत. एवढे माझे रोहित पवारांनी वाटोळं गेलं, पण तरीसुद्धा गेलो नाही मी. मला ऑफिसला तिथं बोलीत बोलीत होते. मी म्हणलं नोकरी इकडे भोसडीत गेली, पण तुमच्याकडे अजिबात येणार नाही मी. नाही म्हणजे नाहीच. रामचंद्र साहेबांनी सांगितलं तुम्ही तिकडे जा, तुम्हाला त्रास होतोय, तरी तिकडे गेलो नाही. एवढी एवढी जिद्द पाहिजे. एक टाईम भाकरी मिळेल तरी चालेल, पण डुप्लिकेट अजिबात नको. डुप्लिकेट खेळणाऱ्यांचा 100% आता कार्यक्रम केल्यास जमणार नाही. नाही हे परत साहेबाला एकदा फसवतील, साहेबाला रस्त्यात साहेबालाच पुन्हा फसवतील. त्याच्यामुळे सांगतो, जे आता अजून इतर कापरेवाडी सोडून सोडून अजून इतर कोण डुप्लिकेट असेल त्याने जरा जाग्यावर या. तुमच्या आता जिल्हा परिषद निवडणूक लागल्यानंतर सर्वांचं कॉल रेकॉर्ड तपासलं जाईल, कोण कोणाला फोन करते, कोण काय करते, ते सुद्धा मी सांगून ठेवतो. त्याच्याशिवाय हे कोण असते ते जागे येणार नाही असं मी सांगतो. सत्यमेव जयते. जय भीम, जय मल्हार, रामकृष्ण हरी, जय शिवराय.